रंगाची क्वीन जिंकण्यासाठी आपल्याला कव्हर बाजूला काढावा लागतो, माहितीये ना? लाल रंगाची जर आपल्याला क्वीन जिंकायची असेल तर आपल्याला तो कव्हर बाजूला काढावा लागतो. आणि माझ्या समोर तर या ठिकाणी खूप प्रचंड संख्येनं माता भगिनी बसलेल्या आहेत आणि म्हणून जर आपल्याला लाल रंगाची क्वीन जिंकण्यासाठी जर कव्हर बाजूला काढावा लागत असेल ना, तर या देशातील प्रत्येक मुलगी या भारत देशाची खरी क्वीन आहे आणि तिचं रक्षण करण्याची जबाबदारी आता लहुजी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांवर आहे.
मांडी घालून बस. पिवळे व्हायचं बाजूला हो ना पाच मिनिट.
आणि म्हणून या माता भगिनींसाठी कव्हर होण्याची गरज आपल्याला आहे. आणि हाच साधा सोपा विचार या लहुजी वस्ताद साळवेंच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला घरी घेऊन जायचा आहे. जयंती कशासाठी साजरी करायची? पुण्यतिथी का साजरी करायची? महापुरुषांवर भाषण कशासाठी करायची? का करायचं हे सगळं? माझ्यासारखा प्राध्यापक तर तिथं आवर्जून सांगेल, या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं एक वेळ नाही डॉक्टर झाला तरी चालेल, एक वेळ नाही डॉक्टर झाला तरी चालेल, एक वेळ नाही इंजिनियर झाला तरी चालेल, नाही वकील झाला तरी चालेल, पण तरुण सहकारी मित्रांनो, आपल्यामुळं इथं बसलेल्या आपल्या आई वडिलांची मान शर्मेनं खाली जाईल असं कोणतेही कृत्य आपल्याकडून घडणार नाही. हेच या जयंतीच्या माध्यमातून आपल्याला ही वाटचाल पुढे करायची आहे. ही खरं तर या जयंतीच्या निमित्तानं काळाची गरज आहे. आणि म्हणून राघोजी साळवे पराक्रमी होते, वडील वडील पराक्रमी होते, युद्ध कला अवगत होती, सगळं शिक्षण घेतलं लहुजींनी. परंतु एक किस्सा तुम्हाला एवढंच माहिती आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी वाघाचा जबडा फाडला, सिंहाचा जबडा फाडला. अरे पण बांधवांनो, आपल्या आद्य क्रांतीवीर आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंनी तर जिवंत वाघाशी युद्ध केलं. लहुजी साळवेंच्या वडिलांनी, राघोजी साळवे साळवेंनी जिवंत वाघाशी युद्ध केलं आणि वाघाला खांद्यावर घेऊन पेशव्यांच्या दरबारात हजर केलं. किती मोठा वारसा आहे, किती मोठा वारसा आहे. लढाऊ जमात, लढवय्या जमात, आणि या लढवय्या जमातीतील आपण सर्वजण वाघाला पेशव्यांच्या दरबारात हजर केलं आणि राघोजी साळवेंनी लहुजी साळवेंच्या वडिलांना आपल्या शक्तीचं प्रदर्शन केलं, शक्तीचं प्रदर्शन केलं आणि दाखवून दिलं या भाऊमध्ये किती ताकद आहे. आणि याची नोंद घेण्यात आली, पेशव्यांनी याची नोंद घेतली आणि लहुजी साळवेंच्या वडिलांना म्हणजे राघोजी साळवेंना पेशव्यांचा जो शिकारखाना होता, शिकारखाना, या शिकारखान्याचा प्रमुख त्या पेशव्यांनी आपल्या राघोजी साळवेंना केलं. सेजल दिदीनं या ठिकाणी उल्लेख केला, अठराशे अठराला पेशवाई खालसा झाली आणि मसाल्याचा व्यापार करण्यासाठी आपल्या देशामध्ये आले. आणि बघता बघता या इंग्रजांनी, गोऱ्या माकडांनी संपूर्ण भारत देश काबीज करायला सुरुवात केली होती. अठराशे सतरा मध्ये खडकी गाव, पुण्यातलं खडकी गाव, इंग्रज आणि मराठा यांच्यामध्ये प्रचंड कत्तल सुरू झाली, प्रचंड युद्धाचा भडका उडाला, प्रचंड लढाईला सुरुवात झाली. बांधवांनो, या लढाईत राघोजी साळवे आणि तेवीस वर्षाचे आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे त्या दोघही बाप लेक, बाप से बेटा सवाई, बाप लेकांनी त्या लढाईमध्ये यांना सहभाग घेतला.
धर. तुझा मोबाईल आहे ना? मग तुझं तुझं.
तलवारीच्या जोरावर छत्रपती शिवरायांच्या काळावरती काळामध्ये साळवे.